So yes, welcome back to our new blog. खूप दिवसाने आम्ही ब्लॉग करतोय. आता मध्ये मध्ये ब्लॉग केलं नव्हतं तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओज बघितले असतील आणि आता आम्ही ब्लॉग करतोय तर तुम्हाला आम्ही गाडीत आहे तिघ जण, त्याच्यावरून कळलं असं आम्ही कसं काय ब्लॉग करतोय, कारण आम्ही परत एकदा दौऱ्यावर निघलोय, है ना पार्थ? येस. आणि आता पार्थ सांगणार, पार्थ कुठं चाललोय आपण?
पुण्याला.
पुण्याला चाललोय. कोणाकडं?
अक्षीकडं.
अक्षीकडं. अक्षीकडं म्हणजे माझ्या बहिणीकडे चाललोय असं त्याचं म्हणणं आहे.
अक्षी कोण आहे तुझी?
मावशी.
हा, तर येस, अक्षदाकडे चाललोय आम्ही पुण्याला आणि आता आम्ही परत एकदा दौऱ्यावर निघलोय आणि हा दौरा यावेळेसचा थोडा मोठा होणार आहे आणि एक्साइटिंग होणार आहे आणि बरंच काही काही नवीन बघायला भेटेल तुम्हाला पण आणि आम्हाला पण. आता ह्या वेळेस आपल्यासोबत अजून नवीन मेंबर असणार आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक दौऱ्यात आमच्यासोबत नवीन नवीन मेंबर्स असतात. यावेळेस पण नवीन मेंबर्स आहेत. ते कोण आहेत, काय आहेत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये समजेल. पण आजचा ब्लॉग आता आम्ही स्टार्ट केलाय, तर आता इथून पुढे जाताना बघू काय काय होतंय ते आणि पार्थ किती वेळेस गाडी थांबवत होते, कारण आम्हाला लवकर निघायचं होतं. आम्हाला ऑलरेडी उशीर झालाय. आता किती वाजले सर?
4.
4 वाजलेत आम्हाला बीड मधून निघायला आणि आता आम्हाला पुण्याला पोहोचायलाच 8-9 वाजतील ना?
10, 10:30, 11.
10, 10:30, 11 वाजतील आम्हाला पुण्यालाच पोहोचायला. सो येस, आता रस्त्यात काय काय होतं ते बघू. So stay tuned. गार होतो बाबू, मला मिशी यायला लागली बघ. बाबू, काय प्यायचं होतं? ऊसाचा रस. कसा आहे? छान आहे ना?
पप्पा.
येस, तर येस, ऊसाचा रसाचा स्टॉप घेतलेला आहे आम्ही फायनली आणि आता पार्थ त्याच्या बाप्पाला आवाज देऊन बर्फ टाकायला लावते. तर आता ऊसाचा रस पिऊन निघूत, बघू पुढे काय काय होतं. Stay tune. Yes, दरवेळेस प्रमाणे ना आम्ही नांदेड सिटीत एंट्री केल्यावर जे शूट करत होत ना ते शूट केलं डायरेक्ट. मध्ये आधी काही शूट नाही केलं आणि त्याचं रिझन होतं की आम्ही मॅप लावला होता आणि तो माझ्याच मोबाईलवर होता, त्याच्यामुळे आम्ही काहीच शूट नाही केलं, आहे ना पार्थ? आणि आता पार्थला काय घेतलं आपण खायला?
मोमोज.
मोमोज. आपण घरी गेल्यावर मोमोज दाखवत आहे ना. आणि आता हे घ्यायचं DC लागलं DC.
You have arrived.
इथं होतं ना एवढं मोठं.
इथं पण होतो I love momos. आणि पार्थला मोमोज खायचे म्हणून आम्ही आता हे पार्थचं पार्सल आहे, मोमोज खायचे म्हणून आम्ही पहिले मोमोज घेतले आणि मग आलो. पार्थ इथपर्यंत येऊस तर शांतच बसला नसता. पार्थने येडच केलं आम्हाला अगोदरच, है ना पार्थ? चला.
बाबू, काय घेतले तू? मोमोज. पार्थला बाकीच्यांना कशाचं, पार्थला मोमोजचं असं झाले. पार्थ मोमोज घेऊन फिरतोय, फक्त मोमोज खायचेत म्हणून. येस, ते बघ, ते बघ.
हाय कर दादाला, हाय हाय माऊला, हाय कर, हाय माऊ.
तिला वाटलं असं ही बाई मला सारखी सारखी कशी दिसायला लागली आजकाल, है ना? 15 दिवसालाच दिसली यावेळेस पहिल्यांदा. शोधा कसं.
माऊ चल म्हणा, चल म्हणा माऊला गलात, चला.
चल. चला.
चला गलात चला.
फ्लँकिस कोण देईन फ्लँकिस? काय चाललं होतं तुमचं इकडे? हम्म? पक्षीला सुट्टी नाही भेटली वाटतं. सुट्टी नाही भेटली पक्षी, नाही भेटली. खाऊ घाल, खाऊ घालला पटकन, एक तास लावायलास तू तर.
मी उठते बाई आता.
त्यानं बघितलंय, त्यानं चॉईस केलंय आणि मग ऑर्डर केलंय. हा.
त्याला मग आज देणं होतील ना.
आता.
मग त्याला एक फोन करा, मग तो सही तरी घेईल ते.
गेट पर्यंत उघडत येते बरं काय. गेट पर्यंत उघडू नाही तर पोपट राहतो
हे तोंड सांभाळ फक्त.
नाही तर तोंड दाबते. हे बघा ही पोरगी, हे बघा.
आणि मेन रोडला पुन्हा एकदम हाय.
So yes, welcome back in day 2. आणि आता आम्ही दौऱ्यावर निघलोय. जसं आम्ही तुम्हाला काल सांगितलं होतं, काल रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी पुढचं काही शूट केलं नाही. त्याच्यामुळे मी आता 2 दिवसाचा मिळून एकच व्लॉग पोस्ट करणार आहे मोठा. आणि येस, आता आम्ही परत एकदा दौऱ्यावर निघलोय जसं मी सांगितलं तसं.
किती 30 ना?
तर आता आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला पुढं कळेल, त्याच्यासाठी व्लॉग पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आजचं जे लोकेशन आहे ते फायनल लोकेशन नाही आहे अजून, अजून 2-3 दिवस फिरणार आहे आम्ही, तर लोकेशन चेंज होत राहणार आहे, त्याच्यामुळे ब्लॉग सगळे बघा. आणि आता मी जसं काल सांगितलं होतं की आपल्यासोबत आता नवीन गँग असणार आहे. दरवेळेस नवीन गँग असते आपल्यासोबत, तर यावेळेस पण नवीन गँग आहे. <laughs> तिकडं मेकअप सुरू झाला. तर येस, आता नवीन गँगचे मेंबर दाखवते मी तुम्हाला, आता बघा. येस, हा, आणि yes, cutie pie is here.
शुभदा हाय का? शुभदा हाय.
आहा आहा. आता कमेंट करून सांगा शुभदा कोणासारखी दिसती, कारण माझं असं म्हणणं आहे, शुभदा सेम अक्षदा सारखी दिसते. म्हणजे अक्षदा जशी लहानपणी दिसत होती तसे, पण आता जर बघितलं तर शुभदा माझ्यासारखी दिसती, नकट्या नाकाची दिसती. हा बघा आमचा फोटो, हा बघा बघा कसे दिसतात आम्ही दोघी जणी. हा आणि येस, तिकडं समोर फड साहेब आहेत आणि तिकडं जीजू गाडी चालवत आहेत.
हॅलो.
येस, हा, आणि प्रो ड्रायव्हर आहेत आमच्याकडे यावेळेस 2. आणि मी झोप मारणार आहे गाडीत, जे मला काल फड साहेबांनी झोपू नाही दिलं. आणि आता आम्ही पुण्याच्या बाहेर निघालोत. आता आम्ही कुठं जातो कुठं पोहोचतो ते बघत राहा.
पुढचा घे ना.
आता बघा समोरचं लोकेशन.
हे घे ना, बोगदा आलाय.
असं असताना
हे फोटोग्राफर लावून व्हिडिओ काढलाय त्यांनी, माहितीये का?
तू माझा हेलिकॉप्टर व्हिडिओ बघितला का?
नाही.
दाखव ना अक्षर.
हे ट्रान्झॅक्शन इनिशिएट होत नाही, जिजूंकडे पैसे नको म्हणते ते जायचं.
थोड्या वेळ 10 मिनिटांनी. ते माझ्या ह्याला तेच प्रॉब्लेम सांगायला ते.
ਸ਼ਹਿਰ ਤੇਰਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਸੋਹਣੀਏ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਉਹ ਲੱਗਦੀ ਆ, ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੱਸਦੀ ਆ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆ। ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਤੱਕਦੀ ਆ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਲਾਹੌਰ ਦੀ ਆ। ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੱਸਦੀ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਪਾਗਲ ਕਰਦੀ ਆ, ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕਰਦੀ ਆ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਲਾਹੌਰ ਦੀ ਆ। ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੱਸਦੀ ਆ, ਕੁੜੀ ਦਾ ਪਤਾ ਕਰੋ, ਪਤਾ ਕਰੋ, ਪਤਾ ਕਰੋ।
और कुछ बाकी कहने को तो चल दस सोनिए।
ਅੱਖੀਆਂ ਨਾਲ ਗੋਲੀ, ਅੱਖੀਆਂ ਨਾਲ ਗੋਲੀ ਮਾਰਦੀ ਆ, ਅੰਦਰੋਂ ਪਿਆਰ ਵੀ ਕਰਦੀ ਆ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਲਾਹੌਰ ਦੀ ਆ। ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੱਸਦੀ ਆ, ਉਹ ਲੱਗਦੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆ। ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਤੱਕਦੀ ਆ ਕੁੜੀ।
पिघलती है पल पल पानियों सी, बहती रवानियों सी, हंसती शैतानियों सी, चढ़ गई हम पे बड़ी मेहरबानियों सी, ऐसे खींचे दिल के पेचे गले ही पड़ गए।
हा, पण अजून झालेलं नाही. तुम्हाला प्रोसेसिंग मध्ये आहे, जे पेंडिंग आहे ते आम्ही करून देतो म्हणजे आजच्या आज. हा, झालं की मला मेसेज डेबिटचा पण तुला कळवतो मी.
सायली, हात राहू दे मागून त्याला.
हा.
हो. हा, हा, हा.
हे धपाटे खायचे का? लई दर्शन खा, थांबा इथं बाबा. थांबू ना, खाऊ ना मस्त.
तुम्हाला खायचं का? उपवास आहे खायला.
खाऊ ना. त्यांचं काय करणार आपल्याला, आपलं आपलं का खायचीत का?
येस, आता आम्ही ना दही धपाटे खायला थांबलोय. म्हणजे मी आणि अक्षदा नाही खाणार आहेत, पण हे आणि जीजू खाणार आहेत. म्हणजे फडसाहेब आणि जीजू जेवणार आहेत. आम्हाला उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही खाणार आहे. पार तू खाणार आहे दही धपाट? दही धपाट तोंडातला हात काढ. दही धपाट खाणार आहेस का पार्थ? तुझे नवीन शूज कसे दाखव, नवीन शूज दाखव. येस, पार्थला क्रॉक्स मागवले होते मी, पार्थचे मॅचिंग झाले ते.
तुला सपक सांगितलं उलट.
कानात बूट घाल ना.
कसं झालं? इथंच आहे, इथंच आहे बाबू मी. सांगली काही.
तिकडं का बाजार फिजार का काय मग?
मार्केट गेली.
हा हा हा.
त्या गुलमंडी सारखं आहे.
हा, मोठं मार्केट आहे.
काका, ते आलंय मला, पण ते अनक्लिअर फंड्स मध्ये. हॅलो.
चला बुट्टू बंगन.
अँड येस, आता आम्ही पोहोचलोय नरसोबाच्या वाडीला दत्तगुरूंच्या दर्शनासाठी. आणि आता बघू किती वेळ लागतो, किती मोठी लाईन आहे, काय काहीच आयडिया नाही आहे. पण आम्ही दर्शन घ्यायला आलोय सध्या. आणि दर्शन हे घेऊन झाल्याच्या नंतर I think आम्ही इथंच मुक्काम करू आज. सो अजून जेवण वगैरे बाकी आहे आणि आता इथं दर्शन घ्यायचंय, मग जेवण करायचंय आणि मग इथंच मुक्काम करायचंय. सो आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला पण दर्शन घडवत. पैसे घेऊन टाकायचे.
उडी उडी टाकू नको, टाक.
जय गुरुदेव.
पार्थ नीट बस.
सगळे भक्त सगळे नाही नाही झालं हे.
चल खा आता.
आलो जेवायला.
ते गरम आहे.
पण चेक करायची वगैरे गरज नसेल ना.
अँड येस, आता आम्ही रूमवर पोचलोय आणि आता खूप उशीर झालाय. आता आम्ही झोपायची तयारी करतोय. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या कुठं जातोय ते नक्की बघा. See you to.